अतिशय मेहनती आणि नव्या उमेदीचा कवी Santosh talegave यांना विनंती करतो की त्यांनी आपली एक रचना सादर करावी.
धन्यवाद सर. सन्माननीय व्यासपीठ, मी आपल्यासमोर एक बालकविता सादर करणार आहे. जरी लहान मुलं नसले तरी मोठ्यातल्या लहानासाठी ही बालकविता मी सादर करणार आहे. माझ्या कवितेचं नाव आहे स्वप्नातील परी. काल माझ्या स्वप्नामध्ये आली होती परी, काल माझ्या स्वप्नामध्ये आली होती परी, टी व्हीमध्ये दिसलेली हुबेहूब खरी, टी व्हीमध्ये दिसलेली हुबेहूब खरी. काल माझ्या स्वप्नामध्ये आली होती परी, टी व्हीमध्ये दिसलेली हुबेहूब खरी. स्वप्नामध्ये नेले मला चॉकलेटच्या बंगल्यात, स्वप्नामध्ये नेले मला चॉकलेटच्या बंगल्यात, खूप सारे चॉकलेट तिने टाकले माझ्या पुड्यात, खूप सारे चॉकलेट तिने टाकले माझ्या पुड्यात. काल माझ्या स्वप्नामध्ये आली होती परी, टी व्हीमध्ये दिसलेली हुबेहूब खरी. स्वप्नामध्ये तिने मला पंख बसविले, स्वप्नामध्ये तिने मला पंख बसविले, इकडून तिकडून तिने मला उंच उंच नेले, इकडून तिकडून तिने मला उंच उंच नेले. काल माझ्या स्वप्नामध्ये आली होती परी, टी व्हीमध्ये दिसलेली हुबेहूब खरी. रोजच्याच गृहपाठाचा मी प्रश्न तिथे मांडला, रोजच्याच गृहपाठाचा मी प्रश्न तिथे मांडला, एका चुटकीत तिने माझा ग्रहपाठ केला, एका चुटकीत तिने माझा ग्रहपाठ केला. काल माझ्या स्वप्नामध्ये आली होती परी, टी व्हीमध्ये दिसलेली हुबेहूब खरी, टी व्हीमध्ये दिसलेली हुबेहूब खरी, टी व्हीमध्ये दिसलेली हुबेहूब खरी. धन्यवाद.
अतिशय छान बालकविता. Santosh talegave यांचं मनापासून अभिनंदन.